सांगली मिरज रस्त्यावर साचलेले तळे आणि पडत असलेले खड्ड्याबद्दल आज इथे स्थानिकांनी जी बाईट दिली नमस्कार महाराष्ट्र मराठी न्यूजच्या आत्ताच्या बातमीची दखल घेऊन आम्ही आमचे सामाजिक कार्यकर्ते आम्ही हे खड्डे मोजवलेले तसं बघायला गेलं तर दोन हजार बावीसपासून मी या रस्त्याला तासगावचे परशुराम माळी सर्कल तिथून ते काकणवाडीपर्यंत मी या संबंधित खात्याला निवेदन देत आलेलं आहे आणि या रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या साईडपट्ट्या क्लिअर करा बोर्ड का बाजूला करा आणि रस्त्याचे खड्डे मोजवा हे आजपर्यंत खड्डे यांनी कुठं कुठं मुजवलेले आहेत म्हणजे तात्पुरती मलमपट्टी केल्यासारखं ह्या लोकांनी केलेलं आहे त्यामुळं आज ह्या रस्त्यावरती अनेक माणसं जायबंदी झालेली आहे अनेक माणसांना जीव गमावा लागलेला आहे एखाद्याच्या परपंचाचं वाटुळं ह्या रस्त्यांच्यामुळं झालेलं आहे कारण या रस्त्यामध्ये खड्डे पडल्यामुळं माणूस सरळ येतो आणि पडतो आणि डांबरीला लागून तो, तो खलास होऊन जातो इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणाने मला सांगावं लागेल की लवकरात लवकर या रस्त्याचं काम तिकडे काही करा पण पुण, पहिला या रस्ता दुरुस्त करा आणि जर तुम्ही नाही केलं तर आम्ही याच ठिकाणाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आपलं नाव काय सचिन पाटील सचिन पाटील बोला या रोडला मी आत्तापर्यंत कंटाबुटी अशेशये आत्तापर्यंत मी नाही म्हटलं तर पंधरा वीस पेशंट मी अँब्युलन्समध्ये घालून दिलेत दोन त्यातली मयत पण झाले ती मी एकदा आंदोलन करणार म्हणजे करणार मयत झाले ती खड्डा मुला ह्याच्याकडे वर्ग केला आहे रोड त्याच्याकडे वर्ग केला आहे रोड ते वर्ग करतो काय लोकांनी मरायचं का या रोडवर त्या रोडवर मरायचं का तुम्ही कुणाकडे पण वर्ग करा पण ह्याच्याकडे मरायचं का प्रशासनाने ह्याची दखल घ्यावी नसेल तर आम्ही आखरीवर आंदोलन करणार रस्ता रोक करणार